त्यांना युतीच्या सरकार या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर नागपूरचं अधिवेशन संपल्यानंतर ते बावीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दाखल होत आहेत आणि त्यामुळे संपूर्ण भारतीय जनता पार्टी असेल महायुतीचे सगळे पदाधिकारी असतील सगळे नागरिक असतील तर त्या कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच येत असल्यामुळे त्यांचं एक भव्य दिव्यचं स्वागत संपूर्ण जिल्ह्यामध्ये करण्याचं नियोजन भारतीय जनता पार्टीकडून करण्यात आलेला आहे काल आमच्या प्रदेशाचे उपाध्यक्ष अतुलजी काळसेकर त्यानंतर जिल्हा बँकेचे अध्यक्ष माझे सहकारी सन्मान्य मनीषजी दळवी आमचे सगळे सरचिटणीस आणि मंडल अध्यक्ष यांनी एक नियोजनाची बैठक घेतली आणि या नियोजनाच्या बैठकीमध्ये स्वागताचं पूर्ण नियोजन कसं असेल त्याचा दौरा कसा असेल याचं एक नियोजन झालेलं आहे त्याची माहिती देण्यासाठी खरं आजची पत्रकार परिषद आहे भारतीय जनता पार्टीला पहिल्यांदाच या जिल्ह्यामध्ये मंत्रिपद मिळालेलं आहे याच्या आधी स्वर्गीय अप्पासाहेब गोपटे असतील माननीय प्रमोदजी जठार आणि मागच्यामध्ये नितेशजी राणे यांनी भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून राज्यामध्ये प्रतिनिधित्व केलेलं होतं परंतु आजपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पार्टीला मंत्रिपद मिळालं नव्हतं ते सन्माननीय नेतेजींच्या रूपाने मंत्रिपद मिळालेलं आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक प्रचंड असा उत्साह आहे आणि त्यामुळे त्यांच्या स्वागत तसंच त्याच पद्धतीचं झालं पाहिजे अशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे बावीसला सकाळी सन्मान्य नितेशजी राणेसाहेब हे नऊ वाजता खारेपटण आपल्या वेसीवर दाखल होतील आणि तिथे त्यांचं ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत होईल तिथे जी काही मंडळी जमलेली असतील सगळी त्या विभागातली त्या परिसरातली ती सगळीजणं त्यांना भेटतील त्यांचं स्वागत करतील त्यानंतर सव्वा दहा वाजता तरळ्याकडे तरळ्यामध्ये येऊ पंधरा मिनटं तरळ्यामध्ये थांबतील तिथे स्वागत स्वीकारतील त्यानंतर स फणसगाव पनेश्गा। नंतर फणसगावकरून सव्वा अकरा वाजता पडेलला पोचतील पडेलला त्यांचं स्वागत वगैरे झाल्यानंतर बारा वाजता सन्मान्य मंत्री महोदय देवगडला पोचतील तिथे त्यांचं एक जंगी स्वागत होईल बारा पंचेचाळीसला तळेबाजारला स्वागत होईल सव्वा एक वाजता शिरगावला स्वागत होईल एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी नांदगाव करून त्यानंतर अडीच वाजता बरोबर ते भारतीय जनता पार्टीच्या वसंतमृती येथील जिल्हा कार्यालयामध्ये दाखल होतील जिल्हा कार्यालयामध्ये आपल्या शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा ओरसच्या पुतळ्याला पुष्पहार कर अर्पण करून ते कार्यालयामध्ये जा, दाखल होतील कार्यालयामध्ये आपली जी भारतीय जनता पार्टीची संस्थापक मंडळी आहे त्यांच्या प्रतिमाना पुष्पहार अर्पण करतील भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयाच्या वतीने त्या ठिकाणी त्यांचा सत्कार होईल आणि त्यानंतर तीन वाजता जिल्हा बँकेमध्ये ते भेट देतील जिल्हा बँकेचे ते विद्यमान संचालक आहेत आणि जिल्हा बँकेच्या दृष्टीने सुद्धा आपल्या एक संचालक मंत्री आणि कॅबिनेट मंत्री झाल्याचा एक आनंद आहे तर जिल्हा बँकेमध्ये त्यांचं स्वागत होईल त्यानंतर ते बांद्याकडे रवाना होतील चार वाजता बांद्यामध्ये त्यांचं एक भव्यदिव्य असं स्वागत होईल चार वाजून पंचेस मिनिटांनी दोडामार्ग भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये त्यांचं स्वागत होईल आणि सात वाजता पुन्हा ते कणकवलीत दाखल होतील सात ते नऊ या वेळेमध्ये कणकवलीमध्ये एक भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि सगळ्या नागरिकांच्या वतीने मंत्री महोदयांचा नागरी सत्कार भव्य दिव्य असा आयोजित केलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाच्या समोरचं जे hmm. पटांगण आहे त्या पटांगणामध्ये मोठ्या शामी त्यांचा त्या ते ठिकाणी नागरी सत्कार होईल आणि त्यानंतर सगळ्यांच्या भेटीगाठी होतील आणि नंतर मग त्यांचे काही वैयक्तिक कार्यक्रम आहेत संध्याकाळी तर ते, ते कार्यक्रम करतील हा काही तालुक्यांना भेट देण्याचा कार्यक्रम त्या दिवशीच्या नियोजित वेळेप्रमाणे झालेलं आहे पंचवीस उर्वरित पंचवीस तारीखला पुन्हा एकदा महोदय जिल्ह्यामध्ये दाखल होतील आणि प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन भारती भारती ते भारतीय जनता पार्टी असेल माहिती असेल तिथले नागरिक असतील ह्या सगळ्यांचा सत्कार त्या ठिकाणी स्वीकारतील तर पुढचं पंचवीस तारीखचं नियोजन आहे ते आमचं सगळं नियोजन झाल्यानंतर आपण कळू तर माझं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील माहितीचे कार्यकर्ते असतील आणि सगळी जी नितेशजी राणे भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे आमची हितचिंतक मंडळी आहेत या सगळ्यांनी या वेळेप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला शक्य त्या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित राहावे आणि संध्याकाळी सात वाजता जो नागरी सत्कार आयोजित केलेला आहे त्यालासुद्धा मोठ्या संख्येने सगळ्या नागरिकांनी उपस्थित राहावं सिंधुदुर्ग जिल्ह्याला माननीय नितेशजी राणे यांच्या रूपाने हा एक मंत्रिपदाचा बहुमान मिळालेला आहे याआधी पालकमंत्री जे होते रवींद्र चव्हाण साहेब ते जरी जिल्ह्यातले सुपुत्र असले तर ते मुंबईचे आमदार होते आणि पहिल्यांदाच या जिल्ह्यातला आमदार कॅबिनेट मंत्रीपदी भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीचा आमदार कॅबिनेट त्यामुळे खूप मोठ्या उत्साहात यामध्ये स्वागत होईल आणि यावेळी अनेक मंडळी उपस्थित राहतील अनेक वरिष्ठ नेतेसुद्धा नगरी सत्काराला उपस्थित राहतील धन्यवाद